यंदा राज्यात महायुतीचं सरकार येईल, पण दोन हजार एकोणतीस साली एकट्या भाजपच्या जीवावरती सत्ता आणायची आहे. चोवीस मध्ये युतीचं सरकार असेल, पण एकोणतीस मध्ये शुद्ध रूपाने कमळचं सरकार असेल. महाराष्ट्राची निवडणूक देशाच्या राजकारणाची दिशा आणि दशा बदलेल असं विधान केलं केंद्रीय मंत्री आणि भाजपचे नेते अमित शाह यांनी. तेव्हा ते मुंबईच्या दौऱ्यावरती होते. महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती येऊन स्वबळाची भाषा करणं आणि तेही विधानसभेच्या तोंडावरती, म्हणजेच अमित शाह यांच्या विधानावरनं महायुतीमधील मित्रपक्ष शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जायचा तो मेसेज गेला आणि म्हणूनच अजित पवारांनी शाह यांच्या विधानावरती उत्तरही दिलं की आजच्या परिस्थितीत एका पक्षावर सरकार येऊ शकत नाही, महाराष्ट्राची परिस्थिती वेगळी आहे, कार्यकर्त्यांचं मोरल वाढवण्यासाठी त्यांनी तसं सांगितलं असेल. थोडक्यात अजित पवारांनी आम्ही देखील तुमच्या सोबत आहोत ही शाह यांना आठवण करून दिली. अगदी गतवर्षीपर्यंत भाजप बारा राज्यांमध्ये स्वबळावरती सत्तेत आलेलं, तर महाराष्ट्र, नागालँड, सिक्कीम आणि मेघालय या चार राज्यांमध्ये भाजपची सत्ता अन्य पक्षांच्या आघाडी सरकारसोबत होती. त्यामुळे आता महाराष्ट्रात देखील भाजप स्वबळावरती येण्याचा ऐतिहासिक प्रयत्न करत आहे. ऐतिहासिक प्रयत्न असं म्हणण्याचं कारण म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर जवळपास चाळीस वर्ष झालीत महाराष्ट्रात एका पक्षाचं सरकार कधीच आलं नाही. मग आता अमित शाह स्वबळाची भाषा का करतायत हा बेसिक प्रश्न पडतोय. या व्हिडिओमध्ये याची चर्चा करूयात. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. महाराष्ट्रातील गेल्या दोन विधानसभा निवडणुकीचे निकाल पहा तर दोन हजार चौदा साली भाजपने दोनशे साठ जागांवरती निवडणूक लढवली होती आणि त्यांना एकशे बावीस जागा मिळवता आल्या होत्या. तर एकोणवीस साली एकशे चौसष्ट जागांवरती त्यांनी निवडणूक लढवली होती, त्यांना एकशे पाच जागा मिळाल्या होत्या. राज्यात भाजप सर्वात मोठा पक्ष आहे याबाबत आजही कुणाचं दुमत नाही. राज्यातील दोनशे चाळीस जागांवरती भाजपची स्थिती चांगली दिसतीये, हीच पक्षाची ताकद आहे. यावेळी भाजपला जास्तीत जास्त जागेवरती निवडणूक लढवायची, पण यंदा पक्षासमोर वेगळं आव्हान आहे, ते म्हणजे जागा वाटपाच्या वेळी भाजपला एक नाही तर दोन दोन पक्षांसोबत बोलणी करावी लागणार आहे. आणि याशिवाय महायुतीत काही छोटे पक्ष आहेत ज्यांच्यासाठी जागा सोडावी लागणार आहे, ज्याच्यात रवी राणा, महादेव जानकरांचा पक्ष देखील आहेच. आता भाजप स्वतःच्या जागा कमी न करता इतर पक्षांसोबत कशी बोलणी करतं हे मुख्य चॅलेंज भाजप समोर आहे. त्यात एकनाथ शिंदेची शिवसेना शंभर ते एकशे दहा जागा लढवण्यासाठी इच्छुक आहे, तर अजित पवारांची राष्ट्रवादी सत्तर ते ऐंशी जागांसाठी आग्रही आहे. लोकसभेला भाजपपेक्षा चांगला स्ट्राईक रेट राखल्यामुळे शिवसेना नेत्यांचा आत्मविश्वास वाढलाय. तर दुसरीकडे लोकसभेला तडजोड केली, कमी जागा घेतल्या, पण विधानसभेला माघार नाही अशी भूमिका अजित पवार गटाची आहे. तर भाजपचं नेतृत्व राज्यातील एकशे सत्तर जागा लढवण्यासाठी आग्रही आहे. जागा वाटपाच्या वाटाघाटीत दीडशेच्या खाली येऊ नका अशी विनंती त्यांनी दिल्लीतील नेतृत्वाकडे केल्याचं समजतं. एकोणीस मध्ये निर्माण झालेली परिस्थिती पुन्हा उद्भवू नये आणि सत्ता गमवावी लागू नये असा भाजपचा प्रयत्न आहे. अधिक जागा लढवल्या आणि अधिक जागा जिंकण्याची शक्यता असेल, कारण एकोणीसच्या निवडणुकीत भाजपने ज्या जागा जिंकल्या आणि ज्या जागांवरती ते दुसऱ्या क्रमांकावरती होते अशा तेवीस जागा आहेत आणि त्या तेवीस जागांवरती भाजपचा आठ हजारांपेक्षा कमी मतांनी पराभव झाला होता. यातल्या चौदा जागा अशा आहेत जिथे फक्त पाच हजार पेक्षा कमी मतांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला होता. या जागांचा विचार केला तर भाजपची एकशे अठ्ठावीस जागांवरती दमदार कामगिरी झाली असं आपण म्हणू शकतो. याच एकशे अठ्ठावीस जागा स्वतःकडे ठेवण्याचा भाजपचा प्रयत्न असेल, प्लस आणखी काही जागा, असं दीडशे पेक्षा कमी जागांवरती भाजपने समाधान मानू नये असा मतप्रवाह भाजप पक्षात आहे. समजा यावेळी भाजपला एकशे चाळीस जागांवरती निवडणूक लढवायची वेळ आली तर वीस मतदारसंघात भाजपचे नेते पक्ष सोडू शकतात, कारण या ठिकाणी संबंधित उमेदवार हे पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावरती होते. म्हणूनच भाजपला स्वतःचे उमेदवार आणि नेत्यांची नाराजी आणि बंडखोरी रोखण्याचं मुख्य आव्हान आहे आणि म्हणूनच जागा वाटप झाल्यानंतर उमेदवारीचा पेच हा भाजपसाठी डोकेदुखी ठरणार आहे. त्याची सुरुवात कागलच्या समरजित घाटगेंपासून झालीच आहे. केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता आल्यानंतर भाजप झपाट्यानं वाढत गेला. तालुका तालुक्यामध्ये भाजपमध्ये इन्कमिंग व्हायला लागली होती. ज्या नेत्यांवरती भाजपने भ्रष्टाचाराचे आरोप केले होते त्या नेत्यांचे भाजपमध्ये प्रवेश झाले. याचंच एक उदाहरण घ्यायचं झाल्यास कागलमधून समरजित घाटगे आणि राधानगरीमधनं राहुल देसाई यांचं आगमन भाजपमध्ये झालं होतं. मात्र लोकसभेमध्ये हे नेते शांत होते. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती घाटगे आणि देसाई यांच्या समोर उमेदवारीचा पेच निर्माण झाला. भाजपचे म्हणून घाटगेंना तिकीट मिळेल असं मानलं जात होतं. मात्र कागलचे सिटिंग आमदार हसन मुश्रीफ देखील अजित पवारांच्या बंडानंतर महायुतीत सामील झाले. आता मुश्रीफ यांनाच तिकीट मिळेल असं चित्र निश्चित दिसल्यानंतर घाटगेंनी भाजप सोडली. अशाच राज्यातील अनेक नेत्यांनी भाजपला रामराम ठोकला किंवा तशा तयारीत आहेत. एकंदरीतच स्वबळावरती निवडणूक लढवली तर भाजपला नेत्यांना गमवावं लागणार नाही आणि जास्त जागाही हातात पडतील आणि सत्तेच्याही जवळ जाता येईल. कारण आपण जसं की बोललो, चौदा मध्ये भाजपने स्वबळावरती निवडणूक लढवली तेव्हा भाजपने एकशे बावीस जागा निवडून आल्या होत्या. एकोणीस मध्ये शिवसेनेसोबत पुन्हा युती झाली तेव्हा भाजपने एकशे चौसष्ट जागा लढवल्या, एकशे पाच जागा मिळवल्या. भाजप सत्तेपासून दूर राहिल्याचा फायदा ठाकरेंनी घेतला असं भाजपच्या नेत्यांना आजही वाटतं. त्यांनी युती तोडत काँग्रेस राष्ट्रवादीसोबत हात मिळवणी केली, त्यामुळे भाजपला अडीच वर्ष सत्तेपासून लांब राहावं लागलं. याची सल भाजप नेत्यांच्या मनात आहे आणि त्यामुळेच अधिकाधिक जागा पदरात पाडून घेत बहुमताच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. कारण राज्यात एकोणीसशे पुनरावृत्ती होईल अशी भीती भाजपला वाटत आहे. यासोबतच भाजपला आणखी एक भीती आहे, ती म्हणजे कार्यकर्त्यांना गमावण्याची. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने भाजपच्या कार्यकर्त्यांनी काम केलं, जीवाचं रान करून रणांगणात उतरले होते, तेच भाजपचे कार्यकर्ते लोकसभा निवडणुकीत मागे दिसले. याचं कारण म्हणजे मतदारसंघात झालेली नेत्यांची कार्यकर्त्यांची गर्दी, फोडाफोडीच्या राजकारणामुळे इतर पक्षातील आपल्या पक्षात आलेल्या नेत्यांमुळे कार्यकर्त्यांची अधिक कोंडी निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. ग्राउंड लेवलला शिवसेना आणि राष्ट्रवादी सोबत आल्यानंतर भाजपसोबत कानामागून आली आणि तिखट झाली असा प्रकार घडला. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या कार्यकर्त्यांना पक्षाच्या आदेशानुसार राष्ट्रवादीच्या नेत्यांचा इतर पक्षांच्या नेत्यांचा प्रचार करावा लागला. वैचारिक अडचण तर निर्माण झाली, शिवाय आजवर ज्यांच्या विरोधात प्रचार केला त्यांच्यासाठी प्रचार करण्याची वेळ या भाजपच्या कार्यकर्त्यांवर आली होती आणि या अशा राजकारणामुळे कार्यकर्त्यांच्या मनात उत्साह निर्माण होण्याऐवजी कोंडीच पाहायला मिळते आणि त्याचा फटका लोकसभेत बसलेलाच आहे. आता विधानसभेच्या तोंडावरती कार्यकर्ते महाविकास आघाडीच्या बाजूने ओढले जाऊ नये याची काळजी भाजपला आहे. एकंदरीतच सगळे मुद्दे पाहता आणि खास करून जागा वाटपाचा मुद्दा पाहता भाजप आता म्हणजे चोवीसची विधानसभा महायुतीच्या बॅनर खाली लढवेल, पण अमित शाह यांनी बोट दाखवले तर दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेकडे, म्हणजेच भाजपचं खरं टार्गेट आहे ते दोन हजार एकोणतीस मध्ये स्वबळावरती सत्ता स्थापन करण्याचं. तुम्हाला काय वाटतं याबाबतच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.